नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यात पैशाच्या व्यवहारातून बिल्डरवर प्राणघातक हल्ला. टिटवाळा येथे आशीर्वाद कन्स्ट्रक्शनचे मालक अनिल खराटे यांच्यावर रूम खरेदी करण्याच्या व्यवहारातून विजय शिर्के यांनी जीवघेणा हल्ला केला. यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. टिटवाळा हरिओम व्हॅली येथे छोटे बांधकाम व्यावसायिक आशीर्वाद कन्स्ट्रक्शनचे मालक अनिल खराटे यांचे बिल्डिंगचे काम सुरू आहे. या इमारतीमध्ये विजय शिर्के यांनी 1.5 वर्षांपूर्वी एक रूम बुक केली होती. यासाठी अनिल खराटे यांना 5 लाख रुपये रक्कम म्हणून दिली होती. परंतु त्यांनी काही महिन्यातच सदर बुकिंग रद्द करून 3 लाख परतही घेतले. राहिलेले 2 लाख रुपये विजय शिर्के यांना देणे बाकी होते. विजय शिर्के आणि कुटुंबीय बांधकाम व्यावसायिक खराटे यांच्याकडे राहिलेली रक्कम देण्यासाठी वारंवार मागणी करीत असत. परंतु खराटे यांनी बांधकाम नुकतेच सुरू केले आहे, काही महिन्यात आपली पूर्ण रक्कम देतो, आपण बुकिंग रद्द केले आहे, तरी मी आपणास माझे फ्लॅट राहण्यास दिले आहे. मीही शेजारी राहत असून आपला व्यवहार ठरल्याप्रमाणे पूर्ण होईल याची शाश्वती देतो, असे बांधकाम व्यावसायिक अनिल खराटे यांनी विजय शिर्के यांना सांगितले होते. परंतु विजय शिर्के आणि कुटुंबीय राहिलेल्या रकमेसंदर्भात वारंवार मागणी करत असल्याने अनिल खराटे आणि त्यांची पत्नी घरी जमा असलेली रक्कम 80,000, रोख 40,000 आणि चेक 40,000 विजय शिर्के यांना देण्यासाठी त्यांच्या घरी गेले असता त्यांनी रक्कम घेण्यास नकार दिला. पूर्ण रक्कम एक रकमे द्यावी असा तगादा लावून शिर्के यांची पत्नी वैष्णवी शिर्के, मुलगा यज्ञेश शिर्के आणि बाहेरून भांडणे करण्यासाठी मागवलेला रेकॉर्डवरील गुंड शुभम सिंग यांनी शिवीगाळ, धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. तरीही बांधकाम व्यावसायिक अनिल खराटे आणि पत्नी आपल्या बिल्डिंगच्या येथे कोणताही वादविवाद नको म्हणून तेथून घराकडे जात असताना पाठीमागून विजय शिर्के यांनी अनिल खराटे यांच्या डोक्यात गंभीर दुखापत करण्याच्या इराद्याने डोक्यामध्ये वीट मारली. तसेच सोबत आणलेला गुंड चाकूचा धाक दाखवून बिल्डर अनिल खराटे यांच्या पत्नीस धमकावून तुम्हाला मी कोणत्या प्रकारचा गुंड आहे हे दाखवून देईल अशी धमकी दिली. यामुळे बांधकाम व्यावसायिक अनिल खराटे आणि कुटुंबीय घाबरून जाऊन डोक्यावर मोठी इजा झालेली असताना थेट कल्याण तालुका पोलीस स्टेशन टिटवाळा येथे जाऊन तक्रार नोंद केली. सदर घटनेची गंभीरता पाहून कल्याण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी FIR नोंद करून विजय शिर्के, वैष्णवी शिर्के यज्ञेश शिर्के आणि शुभम सिंग यांच्या विरोधात रीतसर गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल विनोद बेडसे करीत आहेत. अशा प्रकारामुळे टिटवाळा परिसरात बांधकाम व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पोलीस अधिकारी यांनी आम्हाला न्याय द्यावा. आम्ही छोट्या कुटुंबातील असून खडतर परिश्रम करून या व्यवसायात उतरलो आहोत आणि प्रत्येकाला घर देण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहोत. यामुळे आम्हाला न्याय मिळावा अशी बांधकाम व्यावसायिक अनिल खराटे यांनी टिटवाळा न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना आपली खंत व्यक्त केली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.